आणि आता सर्वात मोठी बातमी समोर येते, महादेवीच्या पुनर्वसनाच्या निर्णयाचं स्वागत. बैठकीनंतर Satej Patil आंनी प्रतिक्रिया दिली आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. कोल्हापुरात पुनर्वसनाचा निर्णय योग्य असल्याचं Satej Patil यांनी म्हटलंय. महादेवीला आणण्यासाठी वनतारा सकारात्मक असल्याची माहिती देखील काँग्रेसचे नेते Satej Patil यांनी दिली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी स्वतः Satej Patil काँग्रेसचे आमदार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सतेजजी, Saam TV मध्ये आपलं स्वागत आहे. महादेवीच्या पुनर्वसनाच्या निर्णयाचं तुम्ही स्वागत केलंय.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
नाही का, गेले महिना झालं या संदर्भातला जनप्रक्षोभ होता आणि त्यानंतर आज काल मुख्यमंत्र्यांच्यावर बैठक झाली. आज त्यांनी ऑफिशियली सांगितले की आम्ही कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून हा हत्ती परत देण्यासाठी आमची तयारी आणि तिथं देखील काळजी घेतली जाईल, त्याचं आम्ही स्वागत करतो. आणि लोकांचे भावनिक कनेक्ट हा हत्तीनी बरोबर असल्यामुळं, धार्मिक कामासाठी वापरत असल्यामुळे तो तिथं परत मिळावा अशी आमची सर्वांची अपेक्षा होती आणि मला वाटतं ती आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर पूर्ण होईल अशी आम्हाला खात्री आहे.
सतेजजी, महादेवी आता पुन्हा कोल्हापुरात येणार आहे, यावर शिक्कामोर्तब झालंय असं म्हणावं का?
नाही, अजून कोर्टातनं निर्णय होणं मग गरजेचं आहे, परंतु वंतारानं सकारात्मक भूमिका दाखवल्यामुळं तिथं निर्णय व्हायला काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
सतेजजी, या बैठकीमध्ये नेमकी काय सविस्तर चर्चा झाली आहे त्याविषयी काय अधिक सांगाल?
नाही, आम्हाला कालच्या बैठकीमध्ये अपील करायचं असं होतं. आज वंताराचे सीईओ मला वाटते सोशल मीडियावर बघितलं, मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि त्यांनी सोशल मीडियावर टाकले की आम्ही परत करण्यासाठी जी पावलं उचलावी लागतील कायदेशीर ती उचलण्यास तयार आहोत असं सांगितलं.
हम्म हम्म
त्यामुळे मला वाटते थोडा मार्ग हा सुकर होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आता शासनानं यामध्ये पुढाकार घेऊन कोर्टात तारीख लावणे आणि ही कोर्टातली प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून माधुरी हत्तीने विनाविलंब कोल्हापूरमध्ये कशी येईल यासाठी शासनानं जबाबदारी घ्यावी.
हम्म नक्कीच. धन्यवाद सतेजजी, तुम्ही Saam TV सोबत जोडला गेलात, आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण पाहतोय महादेवीच्या पुनर्वसनाच्या निर्णयाचं स्वागत करतो असं Satej Patil यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे वनताराचे अधिकारी कोल्हापुरात दाखल झालेत. महादेवी हत्तीणी संदर्भात कोल्हापुरात बैठक होते आणि कोल्हापुरातील शुक्रवार पेठेतील जैन मठामध्ये थोड्याच वेळामध्ये बैठक होणार आहे. Nandani Math या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती ही बैठक. मात्र कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या बैठकीचं ठिकाण बदलण्यात आलंय आणि थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता वनताराचे अधिकारी कोल्हापुरात दाखल झालेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.